पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजपच्या हेरले शाखेच्या वतीनं रेशनकार्ड अपडेट शिबिर पार पडलं. सेवा पंधरवड्यानिमित्त झालेल्या शिबिराचा 300हून अधिक ग्रामस्थांनी लाभ घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त केंद्र सरकार, राज्य सरकार आणि भाजपच्या वतीनं सेवा पंधरवडा सुरू करण्यात आलाय. त्याचाच एक भाग म्हणून हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं भाजप हातकणंगले मंडल, भाजपची हेरले शाखा आणि महसूल प्रशासनाच्या वतीनं रेशनकार्ड अपडेट शिबिर घेण्यात आलं. यावेळी भाजपा तालुका उपाध्यक्ष बिपिन अलमान, तालुका कार्यकारिणी सदस्य प्रशांत माळी, संदीप मुंडे, सरपंच राहुल शेटे, मंडलाधिकारी NN Belnekar, Ananda गवळी यांनी मनोगत व्यक्त केली. उद्घाटन प्रसंगी पोलीस पाटील नयन पाटील, वेद अपंग संस्थेचे अध्यक्ष शिवाजीराव भोसले, भाजप महिला आघाडीच्या पूजा माने, तलाठी सचिन चांदणे, ग्रामाधिकारी BS Kamble उपस्थित होते. या शिबिराला ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद मिळाला. शिबिरात 300हून अधिक ग्रामस्थांनी अर्ज दाखल केले. या अर्जांची छाननी करून महसूल प्रशासनाच्या वतीनं कार्यवाही केली जाणार आहे. या शिबिराचं नियोजन शाखा अध्यक्ष विश्वजित भोसले, सचिन थोरात, मुनीर जमादार, सौरभ भोसले, सचिन भोसले, सुनील खुरपे, सचिन तेरदाळे, सुधीर परमाज यांनी केलं.